मध्ये काय ही पंती ठेवणार आहे का?
शेवाईच केक.
गोड.
परफेक्ट आहे.
Hello everyone, good morning, welcome to the new vlog. तर आज आहे सॅटरडे आणि आज आहे धनत्रयोदशी आणि सकाळी मी लवकर उठले, घरातलं आवरून घेतलं आणि त्रिशा आणि राजेश झोपलेले होते. तर ब्रेकफास्ट काय मला लगेच बनवता नाही आला. मग मी तोपर्यंत स्वयंपाकाची तयारी केली. वांग्याची भाजी बनवून ठेवली होती आणि कणिक भिजवून ठेवली होती आणि थोड्या वेळात ते उठले, ते दोघं रेडी होईपर्यंत मग मी पोहे करायला घेतले आणि पोहे मस्त गरमागरम रेडी झाले. इकडे तुम्ही बघू शकता, इकडे माझी वांग्याची भाजी पण रेडी झालेली आहे आणि लगेच ब्रेकफास्ट करून घेतला. घाई बघा इकडे घाई.
भूक लागल्यावर कसली आली घाई?
हो तर दे 2 मिनिटं.
भूक लागली तर.
त्रिशाला मोठी प्लेट द्या, तिला ते नाही जमणार मिरच्या बाजूला काढायला आणि ते.
माझ्या
अरे त्रिशाला मोठी प्लेट द्या.
आई, मी स्टिकर का गेली?
अगं खाऊन घे, नंतर कर. तिला आधीच जास्त द्या, ती परत घ्यायला तयार नाही होत.
बघ.
द्या थोडे अजून. बस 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 बस, मला बस बस. चलो. काय ग त्रिशा, सकाळी सकाळी काय हे काम काढलंय?
आणि प्लस हा काम.
ठेव हात, चल, मला काम आहे भरपूर. फेस्टिवल म्हटलं की आपण जसं सगळ्याच गोष्टींची तयारी करतो, घर सजवणे, शॉपिंग करणे वगैरे, तसंच मुलींचं असतं की त्यांना स्वतःला पण छान असं रेडी व्हायचं असतं. तसंच काहीसं त्रिशाचं पण इथे झालं आहे. तिने सकाळी सकाळी लगेच नेलपेंट वगैरे घेऊन आली आणि मला लावून दे आई, मला थोडंफार आर्ट करून दे, असं तिचं चालू होतं. आणि त्यानंतर मग करून झाल्यानंतर मग आम्ही ब्रेकफास्ट केला. काय चाललंय?
औषधला पोहे पाठवतोय.
मित्राला पोह्यांचा फोटो काढून पाठवण्याचं काम चालू आहे.
तर आकाशला खाणार आहे.
खाल्ले मित्राने.
तुमच्या मित्राने पोहे खाल्ले, माझ्या मैत्रिणीने मी सांगितलेले मेनू खाल्ले, कोथिंबीर वडी, सँडविच.
पोचले का?
तुला अशी काळजी घ्यायला लागते.
<laughs> काय फोटो पाठवून काय काळजी
आठवण करून दिली त्याला. आन्सर घेतला का?
खाऊन झाल्यानंतर. ब्रेकफास्ट वगैरे करून रेडी होऊन आम्हाला थोडं बाहेर जायचं होतं, म्हणजे मलाच नेल आर्टसाठी बाहेर जायचं होतं. माझी ॲक्च्युली खूप कधीची इच्छा होती नेल आर्ट करावं म्हणून, पण काही होतच नव्हतं. गौरी गणपतीत पण मला करायचं होतं, पण त्यावेळी मी इतकी बिझी होती की मला वेळच नाही मिळाला. आणि आता म्हटलं चला दिवाळीच्या निमित्ताने तरी करूया म्हणून.
Finally you got the appointment ना? This busy day. हा चौथा सलून आहे जो शोधत शोधत तुला आता मिळाला आहे. सगळे नाही, सकाळी बाहेर दोन, इथे एक, third, this is fourth. So you got that appointment. Diwali.
Actually me appointment वगैरे अशी काही घेतलेली नव्हती, कारण माझं अगदी अचानक ठरलं नेल आर्ट करूया म्हणून. आणि मी 3 ते 4 सलोनमध्ये गेली, पण मला मिळतच नव्हती अपॉइंटमेंट. सगळे बुकिंग्स फुल झालेले होते. पण राजेशचं होतं की नाही, आता आपण शोधूया कुठेतरी तरी तुला मिळेलच म्हणून अपॉइंटमेंट, कारण माझी खूप कधीची इच्छा होती. तर राजेशना वाटलं की नाही, आता यावेळी करूच या म्हणून. मग आणि एका ठिकाणी अपॉइंटमेंट मिळाली आणि असं छान अशा पद्धतीचं मी मस्त नेल आर्ट करून घेतलं आणि त्यांनी खरंच खूप सुंदर करून दिलं. जसं मला पाहिजे होतं तसं झालं आणि छान केलं. मी एकदम हॅप्पी आणि सॅटिस्फाईड होती त्यांच्या कामाबद्दल. ते सगळं करून आम्ही घरी आलो आणि त्रिशाने आज धनत्रयोदशी होती तर लगेच रांगोळी काढायला घेतली होती. मध्ये काय ही पंती ठेवणार आहे का?
नाही, तू बघ ना एकदा. परत बघ.
त्रिशा रांगोळी काढत होती तोपर्यंत राजेशने आणि मी आम्ही दोघांनी मिळून मस्त इथे धनत्रयोदशीची पूजा मांडून घेतली होती.
पूजा वगैरे करून झाली, संध्याकाळची वेळ झाली, मग दिवे पणत्या वगैरे लावून घेतलं. घरातलं वातावरण अगदी प्रसन्न झालं होतं आणि म्हटलं आज काहीतरी गोड करूया, धनत्रयोदशी आहे तर पुरण 2 दिवसांनी लक्ष्मीपूजनला होणारच होतं, तर पुरण काय करण्याची इच्छा नव्हती. मग गोडामध्ये म्हटलं आज शेवयाची खीर करूया, कारण बरेच दिवस झाले खीर खाल्लीच नव्हती. तर म्हटलं चला आज शेवयाची खीर बनवूया. मग एकीकडे शेवया तुपामध्ये मस्त अशा भाजायला घेतल्या. भाजी माझी बनवून झालेली होती, उसळची रस्सा भाजी बनवलेली होती. त्रिशाला रस्सा भाजी नाही आवडत, मग तिच्यासाठी सुकी भाजी बनवलेली होती उसळचीच. भात एकीकडे तयार करून ठेवलेला होता आणि ड्रायफ्रूट्स वगैरे कट करून ठेवले होते खीरसाठी. आणि खीर रेडी झाली की एकीकडे आणि पोळ्या करून घेणार होते आणि असंच गरमागरम मस्त जेवायला बसणार होतो. तर तुम्ही इथे बघू शकता खीर मस्त अशी बनवून तयार आहे. खूप दिवसांनी ॲक्च्युली मी शेवयाची खीर केली होती, कारण गोड आमच्या घरात फारसं असं खाल्लं जात नाही. त्रिशाला पण तितकं आवडत नाही आणि आम्हाला दोघांना पण फार नाही आवडत, तर खूप कमी वेळा आमचं गोड खाणं होतं.
मटकी आहे का?
उसळ तुमची फेवरेट.
छान झाली. फेवरेट लागतं. शेवईच खीर.
गोड
परफेक्ट आहे.
खूप नाही झाली ना गोड?
जास्त गोड नाही म्हणून
आई,
ऑरेंज जात नाही मध्ये.
यम्मी आहे. अरे वा.
Good, nice. TV बघत, TV बघत.
Trisha इकडे बसली आहे जेवायला.
काय म्हणते, कशी झाली खीर? खाऊन बघितली का तू? कशी आहे? त्रिशाला सुक्की भाजी आहे. त्रिशाला रस्सा भाजी नाही आवडत, तिला सुक्की भाजी केली आहे. एकीकडे पोहे भाजायला ठेवले आणि दुसरीकडे तेल गरम व्हायला ठेवलंय मी, म्हणजे पटकन होईल. इकडे काही सामान काढून ठेवलंय. कॉर्न हे पण टाकते मी. तुम्हाला जर चिवडाची कंप्लीट रेसिपी बघायची असेल तर मी गौरी गणपतीच्या वेळेस चिवडा केला होता तेव्हा पूर्ण रेसिपी टाकली होती, तर तुम्ही जाऊन नक्की चेक करा तो व्लॉग, त्यात तुम्हाला रेसिपी लक्षात येईल.
जेवण वगैरे करून झाल्यानंतर मी इकडे चिवडा बनवण्यासाठी घेतला होता, कारण मला दिवसभर आज बिलकुल पण वेळ मिळाला नव्हता. मग जेवण करून झाल्यानंतर मी आज हे काम करायला घेतलं होतं. आणि जसं की तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल, मी हे चिवड्याचं सगळं सामान रेडी करून देते तळून वगैरे, आणि त्यात मसाला टाकून ते मिक्स करण्याचं काम राजेशचं असतं दरवर्षी. सो त्यांचं इथे हे तेच काम चालू आहे. आणि 2 दिवसांनी आम्हाला गावाला पण जायचं आहे लक्ष्मीपूजनसाठी, कारण आम्ही लक्ष्मीपूजनला इथे नसतो, आम्ही गावाला जातो. तर हीच ती सगळी धावपळ चालू आहे, पॅकिंग वगैरे करून घ्यायचं आहे. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश रहा, काळजी घ्या, बाय. आणि तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.